तर आपण सगळेजण मिळून आजची जी काही पिढी ज्या पद्धतीनं वागते त्याला प्रबोधनाची गरज आहे. प्रत्येकानं मग म मुलं असतील किंवा दोस्त असतील, नातेवाईक वगैरे सगळ्यांनी मिळून सगळ्यांच्या, मग उद्या माझाही मुलगा असेल तर माझाही प्रेशर त्याच्यावर असणं हे गरजेचं आहे. आहे सुरक्षेच्या दृष्टीनं जे परमानसी ज्या पद्धतीनं यंत्रणा पाहिजे ती कमी पडते हेही मान्य आहे. ती तात्काळ भरण्याच्या संदर्भात शासनाने कार्यवाही करण्याची गरज आहे. परंतु महाराष्ट्रातलं तुमचं पोलीस दल हे तसं अतिशय तत्परतेनं काम करतं. एखादी घटना जरी घडली असेल तर ती कधीच अशी नाही की बाबा ते त्याचा तपास झाला नाही किंवा त्याला शासन सजा झाली नाही, असं कधी होत नाही. कसाही मेजर इश्यू असला तरी त्याचा तपास हा केला जातो. महत्त्वाचं खातं आहे, पण तिथं मनुष्यबळच मुळात कमी आहे, लॅबोरेटरीची संख्या कमी आहे. म्हणून आपण त्याचाच आढावा पूर्ण राज्यभरातून घेतो, जो राज्यात मिळाला आहे मला एफ डी ए विभागाकडून. परंतु परत जाऊन आपण प्रत्येक विभागाचा आढावा घ्यावा, काय काय आपल्याला त्याच्यात सुधारणा करता येईल किंवा काय नव्यानं आणता येईल, त्या दृष्टीनं मी अमरावती नागपूर विभागाचा दोन दिवस दौरा केला आहे, त्याची माहिती घेतली. मी संभाजीनगरचा विभागाचा सुद्धा एक थोड्याच दिवसात पूर्ण आढावा घेऊन आणि तशा पद्धतीनं तशी आता ह्या बजेटला काही नवीन इन्स्ट्रुमेंट घेण्याच्या संदर्भातली डिमांड केली होती. तिथं आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि अजितदादा शिंदेसाहेब यांनी त्यांना त्याला ग्रीन सिग्नल दिला आहे. त्यामुळे लॅबच्या संदर्भात सांगत असताना तीन लॅब आहेत आपल्या महाराष्ट्रात. दोनचं काम प्रगतीपथावर आहे, अंतिम टप्प्यात आहे. कालच मी नागपूरची लॅब जाऊन बघून आलो. एक महिना दीड महिन्यात ती लॅब सुरू करायला काहीच अडचण येणार नाही. परंतु तरीसुद्धा एवढं मोठं महाराष्ट्राचा विस्तार पाहता सहा लॅबनं किंवा पाच लॅबनं होणार नाही आणि म्हणून आपण एक अठ्ठावीस मोबाईल व्हॅन लॅब एक महिनाभरात घेतोय आणि जेणेकरून ती मोठी शहरं आहेत तिथे ते असतील अशी व्यवस्था त्या ठिकाणी करतो. मग त्यालाही मनुष्यबळ लागणार आहे, पण मग ते पी पी पीवर घेता येतं का त्याही संदर्भात वरिष्ठांबरोबर चर्चा करणार आहे. हे पहिल्या टप्प्यात दूध घेतलं होतं, नंतर आपण ऑइल घेणार आहे, तुमचे स्वीट घेणार आहे, जे जे म्हणून आपल्याला सर्वसामान्य जनतेकडून सहज सहज बोललं जातं, मसाला असेल किंवा तुमचं अगदी कुंकवापर्यंत सगळ्या ह्याच्यात भेसळ आहे असं लोक म्हणतात, तर ते आपल्याला निश्चित भेसळ आहे हे तपासावं लागेल. त्याच्यासाठीची यंत्रणा जी आहे ती पहिले तर उभी करावी लागेल. आता तेलाचंही आपण सुरू करतोय. त्या पहिले मी कॅन्टीन तपासायचे असं ठरवलं तर पहिलं एक सेंट्रल किचन आदिवासी विभागाचं जे काही चालू आहे मुंडेगावला, राज्यात असे चार सेंट्रल किचन आहेत, चारही ठिकाणची मी तपासणी करणार आहे. वसतिगृहांची शासकीय असतील, सामाजिक न्यायाची असतील किंवा अनुदानित वसतिगृह असतील त्याही वसतिगृहांच्या सगळ्यांच्या टेस्ट सॅम्पल घेणार आहे. कारण तो तिथं शिजवणारा काय मिक्स करतो असं नाही, जिथं प्रॉडक्ट होतं तिथं त्याची तपासणी करणं गरजेचं आहे. पण मग ते तपासायसाठी इथं काय देतात ते पाहिलं. आता परवाच त्यांच्या लायसन्सचं मी निलंबनही केलं आदिवासी विभागाच्या सेंट्रल किचनचं. तसं लगेच दुसऱ्या दिवशीच मी घरातून सुरुवात करावी म्हणून मंत्रालयाच्या कॅन्टीनचे सॅम्पल घेतले, आमदार निवासचे सॅम्पल घेतले.
हं, हं.
असं करत करत शासकीय असतील किंवा प्रसादालय असतील सगळ्या ठिकाणचे टेस्ट घेणार आहोत आपण आणि त्याच्यात सुधारणा करण्यासाठीचं जे जिथं प्रॉडक्ट होतं आहे तिथंच त्याच्यावर काही बंधनं करण्याच्या बाबतीत माझा विचार आहे. विकास हेही चांगलं आहे, अतिशय सर्वसामान्य गरीब जनतेची सेवा करण्याचं डिपार्टमेंट आहे. पण हे जे मी पाहिलं हे विशिष्ट समाजासाठीचं नाही. अगदी गल्लीवर बसणारा भीक मागणारा जरी असेल तर त्याच्याही जीवनमरणाचा प्रश्न ह्या डिपार्टमेंटमध्ये आहे. का जसं मी शेवटचं जेलचा विचार करतोय का जेलच्या लोकांना दिलं जाणारं अन्नसुद्धा तेच झालं पाहिजे.
बरं.
आणि म्हणून मला वाटतं आता का ह्या खात्यासारखं दुसरं डिपार्टमेंट नाही. म्हणून मी एक माझं स्लोगन तुम्ही ऐकलं असेल, यश अंतिम नसतं, अपयश घातक नसतं. आता मी ह्या डिपार्टमेंटमध्ये गेल्यावर मी एक नवीन स्लोगन आणलं आहे, अन्न जनतेला मी आव्हान करतो, त्या आव्हानात मी जास्तीचं काम केलं पाहिजे, आमच्या खात्यानं काम केलं पाहिजे, आपल्या सरकारनं काम केलं पाहिजे, तर तो स्लोगन लागू पडतं. पण ते स्लोगन असं आहे, अन्न हे औषध म्हणून खा,
एक मिनिट थांब, बाईक बाईक.
अन्न हे औषध म्हणून खा, अन्यथा औषध अन्नाप्रमाणे खावं लागेल.
बरं.
आज तीच परिस्थिती, जेवण एक वेळा करतोय माणूस आणि गोळ्या चार वेळा घेतो.
हे रोखण्यासाठी.
हे रोखण्यासाठीचं जे चॅलेंज आहे ते अतिशय अतिशय अवघड जरी असेल तरी सरकार सरकारमध्ये आमची जी काही वरिष्ठ मंडळी आहे ते निश्चित याच्यावर विचार करून जे जे काही योग्यतेचं मी डिमांड करतो त्याच्यासाठीचं सहकार्य निश्चित करते.
सर, मला सांग.
धन्यवाद.